26 घर झालेले आहेत. आणि इथे जे आम्ही आता उभे आहोत हे माता रमाईच्या घरामध्ये उभे आहोत. हे माता रमाईच्या घरावरती त्यांच्या सूनबाई मीराताई आंबेडकर, यशवंतरावांची पत्नी, त्यांनी हे भव्य दिव्य स्मारक. माता रमाईचे वडील भिकू धोत्रे हरणे बंदरावरती माशांच्या पाट्या वाहण्याचं काम करत असत. बाबा सकाळी पहाटे 4 वाजता उठायचे, कारण माता रमाईची आई रुक्मिणी रमाई 7 वर्षाच्या होत्या आणि त्यांच्या आईचं अल्पसा आजाराने निधन झालं. 8 वर्ष पूर्ण होताच बाबांवर दुःखाचा काळ आला. नेहमीप्रमाणे बाबा सकाळी पहाटे 4 वाजता उठायच्या लेकरांना.
गुड मॉर्निंग मंडळी, तुमचं पुन्हा एकदा मी Sam Safarnama Vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. कसं आहेत मंडळी, बऱ्यात ना, काळजी घ्या. तर मंडळी, मी आहे सध्या कोकण नगरीमध्ये माझ्या येळमे गावात आणि आजचा दौरा होणार आहे हा दापोलीमधील Vanand या गावी होणार आहे. कारणही तसंच काही खास आहे, कारण की रमाबाई आंबेडकर यांच्या गावी आपण भेट देणार आहोत. त्या ठिकाणचं कसं एकंदर अनुभव आहे, त्यानंतर तिथली परिस्थिती काय आहे, आत्ता सध्या तिकडे रमाबाई म्हणून स्मारक बनवण्यात आलेलं आहे. सो मंडळी, आपण आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून पाहणार आहोत कशा पद्धतीतलं स्मारक आहे आणि तिथली एकंदर माहिती जाणून घेणार आहोत. रमाबाई आंबेडकरांबद्दल सांगायचं झालं तर त्या मुळात दापोली तालुक्यातील Vanand या गावच्या आहेत आणि त्यांनी अनेक वर्ष मेहनत करून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या मुलाचं मार्गदर्शन, त्याचबरोबर एक पत्नी खंबीरपणे साथ देत त्याचप्रमाणे त्यांनी साथ दिली. सो मंडळी, त्यांचा आपण इतिहास जाणून घेणार आहोत. खरं दापोली ही नवरत्नांची खाण आहे, तसंच ऐतिहासिक तसेच किल्ले आणि आपण म्हणू शकतो राजे महाराजांची एक आपल्या कोकणाला दिलेली वरदान आहे. सो मंडळी, चला तर आपण Vanand या गावी जाऊया आणि तिकडचा इतिहास पाहूयात. सो मंडळी, तुम्ही जर आपलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करून ठेवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर इंस्टाग्रामला फॉलो करा Sam Safarnama Vlog या इंस्टाग्राम पेजला. आणि चला तर आपला प्रवास इथून चालू करूयात. माझ्यासोबत सुशील आणि साहिल आहे. आम्ही इथून निघणार आहोत आणि Vanand गावी जाणार आहोत.
Vanand या गावी येण्यासाठी आपल्याला दापोलीमध्ये उतरावं लागतं आणि काही हाकेच्याच अंतरावरती हे गाव आहे. मंडळी, दापोलीमधून वनंदला येण्यासाठी ST आहे, त्याचबरोबर काही प्रायव्हेट गाड्याही आहेत. दापोली ते Vanand हे साधारण 4 किलोमीटरचं अंतर आहे. दापोलीतून आपण 15 ते 20 मिनिटामध्ये रमाई या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. माता रमाई स्मारक Vanand या ठिकाणी आपण आता पोहोचलेलो आहोत. हे मुख्य गेट आहे, इथून आपण आतमध्ये जाणार आहोत आणि कशा पद्धतीने आहे हे पाहूयात.
मंडळी, दापोली तालुक्यातील Vanand हे गाव दापोलीमध्ये एक मुख्य आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरतं. कारण काय, तर याच गावी माता रमाबाई यांचा जन्म झालेला आहे. याच गावी ते लहानाचे मोठे झाले, त्यामुळे या गावाला एक विशेष आकर्षणाचं केंद्रबिंदू मानलं जातं. माता रमाबाई यांचं स्मारक आपण बाहेरच्या बाजूने पाहू शकतो कशा पद्धतीने आहे ते. हे स्मारकाचं मुख्य प्रवेशद्वार आहे, इथून आपण आतमध्ये जाणार आहोत. स्मारकाच्या आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला समोरच तळमजल्यावर लाकडांपासून बनवलेले दीक्षाभूमी आपल्याला पाहायला मिळते. इथे जर आपण बारकाई निरीक्षण केलं तर या संपूर्ण भिंतींवर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या फोटो फ्रेम लावलेल्या पाहायला मिळतात. भिंतीवर लावलेल्या प्रत्येक फोटो फ्रेम ह्या बोलक्या आहेत. पुढे लहानपणाची रमाई त्यावेळेस पाळणे नव्हते, तेव्हा कपड्यापासून बांधलेल्या झोपाळ्यामध्ये बाळाला झोपत असताना पाहायला मिळते. या फ्रेममध्ये माता रमाबाईंचा संपूर्ण परिवार दाखवण्यात आलेला आहे. त्यानंतर त्यांचे वडील भिकू धोत्रे हर्णै बंदरावर मच्छीच्या पाट्या वाहताना दिसत आहेत. कारण प्रत्येक फोटो फ्रेममधून एक संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. माता रमाबाईंचं संपूर्ण आयुष्य, संपूर्ण परिवार आणि त्यांचं जगणं या फ्रेममधून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. माता रमाबाईंना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकवतानाचा प्रसंग आहे. अशा अनेक फोटो फ्रेममधून माता रमाबाईंचं संपूर्ण जीवन दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मंडळी, हीच ती वास्तू आहे. या वास्तूमध्ये माता रमाईंचा जन्म झाला. मंडळी, आपण आता वरच्या बाजूस आलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाबाई, त्याचबरोबर भगवान बुद्धांची आपल्याला इथे प्रतिमा पाहायला मिळते. आणि आपण पाहू शकतो कशा पद्धतीने हॉल आहे. माता रमाबाई यांचं स्मारक हे कशा पद्धतीने आहे हे आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा अनेक फोटो फ्रेममधून माता रमाबाईंचं संपूर्ण जीवन दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मंडळी, हीच ती वास्तू आहे. या वास्तूमध्ये माता रमाईंचा जन्म झाला आणि लहानाचे मोठे झाले.
तर मंडळी, आपल्यासोबत येथील स्थानिक ताई आहेत, त्यांना आपल्याला माहिती सांगणार आहेत थोडक्यात. तर काय सांगाल ताई माहिती?
सर्वांना जय भीम. हे माता रमाईंचं, माझं नाव विनिता विजय धोत्रे. माता रमाईंच्या परिवाराची इथे 4 घरं होती. 4 घरांचे 8 घरं, 8 घरांचे 26 घर झालेले आहेत. आणि इथे जे आम्ही आता उभे आहोत हे माता रमाईंच्या घरामध्ये उभे आहोत. हे माता रमाईच्या घरावरती त्यांच्या सूनबाई मीराताई आंबेडकर, यशवंतरावांची पत्नी, त्यांनी हे भव्य दिव्य स्मारक भव्य दिव्य स्मारक तुमच्या आमच्या रक्ताच्या घामाच्या पैशाने उभं केलेलं आहे. ताईने सांगितलं, माता रमाई 4 लेकरं मातीमोल केली, मातीत दहन केलं, रक्ताचं पाणी केलं आणि बाबासाहेबांनी शिकवलं आपणही आपल्या रक्ताच्या घामाच्या पैशाने स्मारक उभं करूया. जशी दादरची चैत्यभूमी भैयासाहेबांनी बांधली, तशी वनंदची त्यागभूमी त्यांच्या सुनबाईंनी बांधलेली आहे. बापाचं स्मारक लेकाने बांधलं आणि सासूचं स्मारक सुनेने बांधलं. या वनंदचं नंदनवन केलेलं आहे. हे स्मारक बांधताना भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते SK Bhandare, Anant Sawant Guruji, Jaba Kadam, Aghane काका आणि NK Kadam, MB Kadam हे बौद्ध महासभेचे कार्यकर्ते सर्व जे बौद्ध कार्यक्रम करतात, कार्यकर्ते आहेत, हे त्या ताईंच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले आणि 22 राज्यात प्रचार प्रसार केला आणि दानाच्या माध्यमातून हे भव्य दिवस स्मारक उभं केलेलं आहे. माता रमाईचे वडील भिकू धोत्रे हरणे बंदरावरती माशांच्या पाट्या वाहण्याचं काम करत असत. बाबा सकाळी पहाटे 4 वाजता उठायचे, कारण माता रमाईची आई रुक्मिणी रमाई 7 वर्षाच्या होत्या आणि त्यांच्या आईचं अल्पसा आजाराने निधन झालं. 8 वर्ष पूर्ण होताच बाबांवर दुःखाचा काळ आला. नेहमीप्रमाणे बाबा सकाळी पहाटे 4 वाजता उठले, त्या लेकरांना जेवण वगैरे करून ठेवलं आणि रॉकेलचा कंदील लाकडाची काठी हातात घेऊन या वाघाच्या रानातून 18.5 किलोमीटर अंतरावर चालत गेले आणि पाट्या वाहता वाहता बाबांच्या छातीमध्ये कळ आली, रक्ताची उलटी झाली आणि तिथे भिकू धोत्रे पडले. तिथले लोक गोळा झाले, विचारत होते काय झालं, काय वाटतंय तुम्हाला? तर म्हणतात माझ्याकडे वेळ कमी आहे असं मला वाटत आहे, मला पहिलं माझ्या राहत्या घरी घेऊन चला. माझी चिमणी पाखरं 3 घरामध्ये आहे, त्यांची आई नाही, माझी पत्नी नाही आहे, माझी लेकरं माझी वाट पाहत असतील. लोकांना प्रश्न पडला न्यायचं कसं? त्या काळामध्ये गाड्या नव्हत्या, ॲटो नव्हतं, काही नव्हतं. लोकांनी तिथे बैलगाडी बोलावलं हरणाई बंदरावरती, बैलगाडी भरलं आणि दापोली शहरामध्ये आणलं आणि तिथून बाबांना लाकडाच्या पाळण्यामध्ये डोळीमध्ये इथे आणलं गेलं. बाबा अस्वस्थ झाले होते, लेकरांकडे बघत होते. आसवाच्या पुराने बाबा ढसाढसा रडत होते. या लाडक्या लेकीला रामीला असं वाटलं, रामी म्हणजे रमाई, ह्यांचं नाव आमच्या माहेरचं वनंचं रामी होतं. या रामीला असं वाटलं 1 वर्ष आधी माझी आई सोडून गेली, आता बाबा जातात काय, म्हणून रमाई आरडाओरडा करून रडायला लागल्या. मागोमाग शंकर गौरा या तिन्ही लेकरांनी आक्रोश केला. बाबांच्या कानामध्ये आवाज गेला, बाबांनी डोळे उघडले. ह्या लाडक्या रामीला हाताने जवळ बोलावलं, तिच्या डोक्यावरती हात ठेवला, म्हणाला, रामी तुझी आई गेली 1 वर्ष होत आहे, तुम्हाला तुमच्या आईची मी आठवण येऊ दिली नाही, दुःख जाणवून दिलं नाही, परंतु मला वाटत आहे माझा हा शेवटचा क्षण आहे. रामी या 2 भावंडांचे आईबाप तुला व्हायचं आहे. असं बोलता बोलता बाबांच्या छातीमध्ये पुन्हा कळ आली आणि या रामीच्या डोक्याचा हात अलगद खाली पडला आणि बाबांची प्राणज्योत हरवली. तुम्ही इथे आल्याबद्दल खरोखर तुमचे आम्ही आभारी आहोत. चॅनल तुमचा कुठला आहे?
Sam Safarnama Vlog. Sam Safarnama Vlog. एक minute.
Safarnama Blog ह्या चॅनेलचे आम्ही माता रमाई परिवार तुम्हाला शुभेच्छा देतो.
Vlog.
तुमचं मंगल हो, कल्याण हे चॅनल चांगल्या प्रकारे चालावा हे तुम्हाला शुभेच्छा देते. इथेच थांबते. नमो बुद्धाय, जय भीम.
Thank you, thank you, thank you.
चला तर मंडळी, आजचा एपिसोड आपण इकडेच थांबवूया. पुन्हा एकदा भेटू नवीन एपिसोडमध्ये. तो.